नमस्कार, Gurucharitra Adhyatma या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी कल्याणी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे चिंतन करणार आहोत ते म्हणजे नाम कसे घ्यावे. तर नाम कसं घ्यायचं याचं देखील स्वरूप आपल्याला जाणून घेणं खूप महत्वाचं आहे, कारण आपल्याकडून नामस्मरण व्यवस्थित पद्धतीने होत नसेल तर नक्कीच आपण या सर्व गोष्टींपासून किंवा भगवंताच्या प्राप्तीपासून आपण दूर राहतो, अलिप्त राहतो. म्हणून आज आपण याचं चिंतन करूया. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या. नाम कसे घेऊ हे विचारणे म्हणजे पेढा कसा खाऊ म्हणून विचारण्यासारखे. पेढा कोणत्याही बाजूने खाल्ला तरी गोडच लागतो, तसे नाम कसेही घेतले तरी ते आपले काम करतेच. पेढा ज्याने खाल्ला आहे तो पेढा कसा खाऊ म्हणून जसे विचारणार नाही, तसे नाम घेणारे मनुष्य नाम कसे घेऊ म्हणून विचारणार नाही. शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे पाहत नाही. बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड यायचा असतो ते तोंड कोणत्या तरी एका बाजूला म्हणजे खाली किंवा वरही असू शकेल, पण जेव्हा मोड बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वरच येतो. तसे नाम कसेही घेतले तरी घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणूनच सोडतील. म्हणून कसेही करून आपल्याला नाम घ्यायचंय. नाम घेताना कोणती Baithak असावी किंवा कोणते आसन असावे हा प्रश्न म्हणजे श्वासोच्छ्वास करताना कोणत्याही तऱ्हेची Baithak असावी असे विचारण्यासारखं आहे. समजा एखाद्याला दमा झाला आहे तर तो काय करतो, तो अशा तऱ्हेने बसण्याचा किंवा पडण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून आपला श्वासोच्छ्वास कष्टाशिवाय व्हायला मदत होईल. म्हणजे श्वासोच्छ्वास सुलभ रीतीने कसा चालेल हे त्याचे ध्येय असते आणि मग त्याकरता देहाची Baithak कशीही ठेवावी लागली तरी चालते. मग श्वासोच्छ्वास विनाकष्ट चालू ठेवणे हे जसे त्याचे ध्येय असते ते तसेच नाम अखंड कसे चालेल हे आपले ध्येय ठेवावे आणि त्याला मग मदत होईल, व्यत्यय येणार नाही. आणि अशा तऱ्हेची कोणतीही Baithak असावी. बैठकीला फार महत्व देऊ नये. समजा आपण पद्मासन घालून नामस्मरणाला बसलो आणि काही वेळाने पाठीला कळ लागली तर आपले लक्ष नामापेक्षा देहाकडेच लागेल. म्हणजे नाम घेता घेता देहाचा विसर पडण्याऐवजी देहाची स्मृतीच वाढल्यासारखी होईल. म्हणून नामस्मरणात खंड न व्हावा हे ध्येय ठेवून त्याला अनुकूल अशी ज्याच्या त्याच्या प्रकृती धर्माप्रमाणे कोणतीही Baithak ठेवावी. भगवंताच्या नामाला शरीराचे कसलेही बंधन नाही. हेच तर नामाचे महात्म्य आहे. मनुष्याच्या कोणत्याही अवस्थामध्ये भगवंताचे स्मरण सहज ठेवता येण्याचे एकच साधन आहे आणि ते म्हणजे त्याचे नाम होय. पण देहबुद्धी अशी आहे की ती निरुपाधिक नामाला आपण काहीतरी उपाधी जोडतो आणि त्या उपाधीवर नाम घेणे अवलंबून ठेवतो. असे आपल्याला अजिबात करायचे नाही. इतर उपाधी सुखदुःख उत्पन्न करतील, पण नाम जे ते निरुपाधिक आनंद देईल. शुद्ध भावनेत आणि निष्ठेत खरे समाधान आहे आणि ही निष्ठा अनुसंधानेच उत्पन्न होते. तर अशा पद्धतीनं आपल्याला नाम कसं घ्यावं हा ज्यावेळी प्रश्न पडतो त्यावेळी नक्कीच आपण या सगळ्या गोष्टी किंवा या सगळ्या गोष्टींचा विचार करणं पण खूप महत्वाचं आहे. कारण आपल्याला कोणत्याही बैठकीला किंवा आपण जे आसन घेतो या सगळ्या गोष्टींना महत्त्व देण्यापेक्षा ते नाम आपण कशा पद्धतीनं घेतो हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळं आपल्याला ह्या गोष्टी जाणून घेणं नक्कीच प्रयत्न केला पाहिजे. Jay jay Raghuvir Samarth.